Hi everyone, how are you all? Welcome back to my channel. तो आज सुबह मैंने सब साड़ीज़ के आपको दिखाया, मेरे पास जितनी साड़ियाँ है, डिज़ाइनर साड़ियाँ, और अभी चेंज <laughs> अभी बैक टू नॉर्मल, और थोड़ा काम करना है, गाजर हलवा बनाना है, तो इस वजह से मैं मेरे ओरिजिनल अवतार में आ गई हूँ, क्योंकि this is I am very comfortable in this wearing because uh, इसकी आदत हो गई है. वो साड़ी वगैरह का थोड़ा डर लगता है, साड़ी पहन के कुकिंग करती हूँ ना तो थोड़ा डर लगता है. तो चलो आज बनाते हैं गाजर हलवा. सो यहाँ पे लिया है मैंने गाजर, अच्छे से कस के लिया है. इसको मैं डालती हूँ कढ़ाई में. पहले ऐसे ही थोड़ा सा ब्राउन कलर होने तक इसको भूनेंगे अच्छे से. इसको ना अच्छे से भूनना है पाँच दस मिनट तक, ढक्कन रख के, पानी वगैरह कुछ भी नहीं डालना, ऐसे ही. कम से कम आधा किलो गाजर है ये, आधा से ऊपर है. इसे ये ढक के रखती हूँ थोड़ी देर तक. सो आत्ताच आमच्या ओळखीचे एक जण आले होते घरी, त्यांना मी हळदी कुंकू वगैरे दिलं आणि तिळगुळाचा लाडू दिला. याला चांगलं शिजू द्यायचं आहे पूर्ण गाजर गाजरच्या किसाला. तर हे मी आता चांगलं थोडंसं भाजून घेतलंय गाजर. अजून थोडा वेळ आपण याला भाजूयात. चांगलं ब्राऊन रंगावरती टर्न व्हायला पाहिजे हे.
पूर्ण वाफेवरच शिजवायचंय पूर्ण गाजर. थोडंसं पाणी घालते, खालनं लागायला नको गाजर. बघा वाफेवरती एवढं शिजवलं. बेस्ट पार्ट आहे की हे जळत नाहीये खालनं गाजर. बराच वेळ आता मोठ्या गॅसवरच मी ठेवलेलं आहे, पण अजून लागलं वगैरे नाही, करपलं वगैरे नाही की खालनं. हॅलो म्हण, hello, how are you all, कसे आहात सगळे? How are you all, love you all, love you all. बघा अजूनही लागलं नाही खालनं, करपत नाहीये. हेच मेन व्हायला पाहिजे, कर करपला नाही पाहिजे तो, पण शिजला पाहिजे. छान वाफेवरतीच भरपूर किस जो आहे तो आळलाय.
गाजराचा किस कोणाकोणाला आवडतो? मला तरी आवडतो. मला सगळंच गोड आवडतं, नो डाऊट. आता बघा, हा गाजराचा किस बऱ्यापैकी शिजलाय. आता मी ह्याच्यात तूप घालते. ते घरचं गाईचं तूप आहे, पतंजलीचं आहे, म्हणजे I mean ते घरच्यासारखंच असतं, म्हणजे घरी आपण बनवल्यावर कसं तयार होतं तूप तसंच आहे. पण तूप मस्त आहे हा, तूप शिवाय चांगला नाही होत गाजर हलवा. तिकडं बघ बाळा, तिकडं बघ ना. छान शिजला. तर तुपावर आपण एक पाच ते दहा मिनिटाला चांगला शिजवू. तूप असं बाहेर सुटलं की मग आपण याच्यात दूध घालू आणि साखर. साखर आधी घालायची नाही, साखर आधी घातली तर पूर्ण किस जो आहे तो असा लोळामोळा होतो. त्यामुळे साखर आधी नुसतं भाजून घ्यायचा, मग तूप घालून परतून घ्यायचा, त्याच्यानंतर मग साखर आणि दूध घालायचं. आता आपण थोडं पाणी जे आहे ते पण घालू.
बघा तुपावर किती छान भाजला गेलाय, तूप सुटलंय एकदम. आता तो मिक्स झाला, म्हणजे एकत्र झाला. बाजूला बाळा, इथेच बसतो. या वेळेला चांगलं तूप सुटलंय आता, म्हणजे थोडक्यात आता मऊ झालंय गाजर, एकदम मस्त मऊ झालंय. आता आपण यात दूध आणि साखर घालूयात अजून एक दोन मिनिटानंतर. आता माझ्या घरात मस्त तूप वगैरे जेवढं होतं त्याच्यात मी केलेलं आहे. तर जेवढं घरात दूध आहे शिल्लक त्याच्यात तेवढं घालते मी. ये इकडे बघा, मस्त दूध घातलं. आता ह्यात आपण साखर घालूयात. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. जास्त गोड नाही करत कारण मी डाएट करते. आणि वेलची पावडर घालू शकता. वेलची पावडर घातली तर टेस्ट आणि वासही छान येईल. आता माझ्या घरात नाही आहे वेलची पावडर.
तर सर्विंगसाठी मी काचेचा बाऊल घेते आणि तुम्हाला दाखवते. सो माझ्याकडे हा काचेचा बाऊल आहे, न्यूज बाऊल आहे, याच्यात सर्व करून दाखवते कारण की मी याला अजून यूजच नाही केलेलं. बघा स्टिकर पण तसंच आहे. ए अशा पद्धतीने तयार केलेला आहे गाजर हलवा. ह्याच्यात तुम्ही काजू बदाम काय पाहिजे ते घालू शकता, पण मी प्लेन सिम्पल केला आहे कारण की मला डाएटसाठी खायचा आहे. सो एवढा गरम आहे ना तो आत्ता की मी नाही खाऊ शकत, थोड्या वेळाने खाईन, पण ठीक आहे. व्हिडिओ लाय आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Love you all.